शीतल तेजवानीची अटकेनंतरही मगरुरी कायम दिसतीये. पोलीस आयुक्तालयामध्ये आणल्यानंतर गाडीतनं उतरण्यास तिनं विरोध केला. शॉर्टकटनं नेतो असं सांगितल्यानंतरच शीतल गाडीमधनं उतरली. अटक केल्यानंतर सुद्धा शीतल तेजवानीचा रुबाब दिसतो आहे, नरमाई काही दिसत नाहीये. शीतल तेजवानी हिला अटक केल्यानंतर तिला पोलीस आयुक्तालयामध्ये आणलं गेलं तेव्हा गाडीतनं उतरण्यास तिनं विरोध केला. पोलीस जेव्हा तिला आम्ही तुम्हाला शॉर्टकटनं घेऊन जाऊ असं म्हणाले तेव्हाच ती गाडीतनं खाली उतरली. या गुन्ह्यामध्ये तेजवानीवरती आरोप सिद्ध झाल्यानंतर सुद्धा तेजवानीच्या वागण्यामध्ये कुठेही नरमाई दिसली नाही. शीतल तेजवानी हिला अटक केल्यानंतरही पोलिसांसोबत वागताना तिच्यातली मगरुरी ही कायम पाहायला मिळाली.
जल्दी आइए प्लीज, तुम्हाला शॉर्टकट आइए, चलिए चलिए, पलीकडून कव्हर करा, पलीकडून करा.
आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी ज्ञानेश्वर सध्या पुण्यातनं आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, अटक झाल्यानंतर सुद्धा शीतल तेजवानीचा माज या सगळ्या प्रकारानंतर आपल्याला पाहायला मिळतोय.
या सगळ्या घटनेत जो व्हिडिओ आणि ज्या व्हिडिओमध्ये कैद झालेला संवाद आहे तो महत्वाचा आहे. तिला अटक केली शीतल तेजवानीला, तिच्यावरती जे गुन्हे दाखल झाले त्याच्यात काही आरोप सिद्धही होताना दिसतात.
हम्म
मात्र शीतल तेजवानीमधली मगरुरी कमी होताना दिसत नाही.
हम्म
कुठल्याही पद्धतीची नरमाईची भूमिका शीतल तेजवानीची पोलिसांसोबत वागताना दिसत नाही. जेव्हा तिला पोलीस आयुक्तालयामध्ये आणलं गेलं आणि गाडीतून खाली उतर असं सांगितलं गेलं तेव्हा ती गाडीतून खाली उतरायला पोलिसांना नकार देताना दिसली. जेव्हा पोलिसांनी तिला सांगितलं की तुला आम्ही शॉर्टकटने घेऊन जाणार आहोत तेव्हा ती गाडीतून खाली उतरली आणि मग तिने पोलिसांना पुढच्या टप्प्यात सहकार्य केलं असं म्हणावं लागेल. मात्र जी एकूण तिची हालचाल आहे आणि तिचा वागण्यातला एकूण काही जो प्रकार दिसतोय तो कुठल्याही पद्धतीचा नरमाईचा दिसत नाही.
हम्म
एकूण दोन वेळा तिची चौकशी यापूर्वी केली गेलेली होती, तेव्हाही पोलिसांना तिनं समाधानकारक उत्तरं दिलेली नव्हती आणि आता अखेर पोलिसांनी तिला अटक केलेली आहे आणि अटकेनंतर पोलीस आयुक्तालयात तिची पुढची चौकशी या ठिकाणी सुरू आहे.
हम्म बरं, धन्यवाद ज्ञानेश्वर आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर पुण्यामधनं ही घटना आपण पाहतोय. अटक केल्यानंतर शीतल तेजवानी हिचा रुबाब मात्र कायम दिसतोय आणि ते सांगणारा हा प्रसंग. पोलिसांशी शीतल तेजवानी हिनं हुज्जत घातली, गाडीतनं उतरायला सुद्धा तिनं नकार दिला. पुण्यामध्ये काही वेळापूर्वी घडलेला हा प्रसंग आहे जेव्हा शीतल तेजवानी हिला पोलीस आयुक्तालयामध्ये नेलं जात होतं. पोलिसांच्या गाडीमध्ये ती होती. पोलिसांनी तिला गाडीतनं उतरायला सांगितलं.
चला चला चला. अहो नाही मॅडम, आम्ही आइए आइए, जल्दी आइए प्लीज. चलिए चलिए, तुम्हाला शॉर्टकट नाही आइए, चलिए चलिए. पलीकडून कव्हर करा, पलीकडून करा.